नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे सर्वांचं ग्रीन गोल्ड ॲग्री आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आज आहे सतरा एप्रिल दोन हजार पंचवीस आणि कापूस बाजारभाव आपण आजचे पाहणार आहोत. व्हिडिओसाठी थोडासा उशीर झाला आहे कारण वेळ मिळाला नाही प्रवासात असल्यामुळे. तर मित्रांनो, आज मार्केटमध्ये पुन्हा वाढ झाली आहे आणि जे मार्केट जायला पाहिजे होतं आता पूर्ण जे मार्केट आहे एक लेवल आपल्याला देऊन गेलं आहे आणि याच्यामध्ये मार्केट दहा हजार क्रॉस तर शंभर टक्के होणार आहे, यात काही खात्री म्हणजे सांगायची गरजच नाही. पण दहा हजार मार्केट कोणतं होणार आहे आणि कोणतं मार्केट कमी राहणार आहे, त्यासोबत आजची अपडेट काय आहे, आजचं मार्केट काय आहे, किती रुपयांनी वाढले, कोणत्या कोणत्या राज्यांमध्ये भाव वाढलेत, हे आपण आजच्या या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. मित्रांनो, आज आपल्याकडं बोर्ड नसल्यामुळे तुम्ही व्हिडिओ फक्त लक्षपूर्वक ऐका, जेणेकरून तुम्हाला व्हिडिओ सगळा समजून जाईल. तर तुम्ही जर चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, सोबत नोटिफिकेशन बेल ऑन करा, म्हणजे आलेल्या प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन हे तुम्हाला मिळेल. तर मित्रांनो, आज सतरा एप्रिल रोजी मार्केटमध्ये महाराष्ट्रामध्ये तीनशे रुपयांनी गठनची वाढ झाली आहे आणि तीनशे रुपयांनी वाढ झाल्यानंतर चोपन्न हजार पाचशे रुपये गठन हे आज आपल्याला झालेलं पाहायला मिळते. तर याच्यामध्ये आता रेट काय झालेले असतील तर सर्वसाधारणतः सात हजार सातशे ते सात हजार आठशे रुपये स्थानिक बाजारपेठ असणार आहे. स्थानिक म्हणजे कोणते? स्थानिक जिथे मोठे व्यापारी अजिबात घेत नाहीत किंवा त्यांची खरेदी होत नाही अशा ठिकाणी. त्यानंतर जिथं जिनिंग आहेत तिथे सर्वसाधारणतः चारशे रुपये जास्त म्हणजे सर्वसाधारणतः आठ हजार शंभर आठ हजार दोनशे हा दर आपल्याला पाहायला मिळेल. पण आता ज्या ठिकाणी अकोट बाजार समितीसारख्या समिती आहेत किंवा अकोट बाजार समितीच्या दरावर खरेदी होते तर त्या ठिकाणी आपल्याला आज जवळजवळ नऊ हजार दोनशे, नऊ हजार तीनशे, नऊ हजार तीनशे प्लस एवढा दर आपल्याला पाहायला मिळणार आहे. नऊ हजार तर मार्केट ऑलरेडी गेलेलं आहे, पण आजच्या दिवशी नऊ हजार तीनशे मार्केट प्लस असणार आहे. इतर राज्यांची जर स्थिती जर पाहिली तर सर्वसाधारणतः राजस्थानमध्ये चोपन्न हजार दोनशे रुपयांचं मार्केट आज झालेलं आहे आणि तिथंही तीनशे रुपयांची वाढ आपल्याला झालेली पाहायला मिळते. त्यासोबत कर्नाटक, तेलंगणा आणि ओडिसा याही राज्यांमध्ये दोनशे रुपयांची वाढ होऊन चोपन्न हजार सातशे रुपये एवढं मार्केट झालेलं आहे. त्यानंतर पंजाब, हरियाणा आणि गुजरात याही राज्यांमध्ये आज जवळजवळ दोनशे रुपयांची वाढ झाली आणि चोपन्न हजार दोनशे रुपये एवढं मार्केट आजच्या दिवशी झाले. तर मित्रांनो, आपल्याकडे सर्वसाधारण दोनशे ते तीनशे रुपयांची वाढ आजच्या दिवशी झाली आणि मार्केटमध्ये तेजी ही एक आपल्याला पाहायला मिळते. सर्वसाधारणतः एक आठवड्यापासून फक्त तेजी आपल्याला पाहायला मिळते किंवा मार्केट एका जागेवर स्टॉप आहे. तर अशा परिस्थितीमुळे आपल्याला लवकरच कापूस बाजारभाव हा दहा हजार प्लस झालेला असेल. परंतु दहा हजार कोणता, तर अकोट बाजार समिती किंवा सी ए आयचा ऑफिशियल रेट हा असणार आहे. स्थानिक बाजारपेठेमध्ये हा रेट शक्यतो दिला जात नाही, त्यामुळं स्थानिक बाजारपेठमध्ये दहा हजार होईल ही थोडीशी शंका आहे. परंतु जे ठिकाणी सी आयचे रेट लागतात, म्हणजे जसं की अकोट बाजार समिती असेल, अकोला जिल्हा, अकोला असेल, यवतमाळ असेल, तर या राज या जिल्ह्यांमध्ये आपल्याला जवळजवळ दहा हजार रुपये येत्या दहा दिवसामध्ये पाहायला मिळणार आहे. त्यामुळे तुमच्याकडे जर कापूस असेल तर नक्कीच तुमचा शंभर टक्के फायदा हा होईल. पुढे काय स्थिती असेल आता ही तुम्हाला रोजच्या अपडेटमध्ये जाणून घेणं गरजेचं राहील आणि तिथून पुढं समजेल की मार्केट कशा पद्धतीनं रोज फिरतं आहे. मित्रांनो, अशाच व्हिडिओसाठी आपल्या ग्रीन वर्ल्ड ॲग्री चॅनलला सबस्क्राईब करा आणि रोज अपडेट पाहण्यासाठी चॅनलला फॉलो करा. धन्यवाद.